ही दृश्य, एक्सक्लुझिव्ह दृश्य न्यूज 18 लोकमतवर आपण पाहतो. फडणवीस आणि शिंदे राजभवनाच्या दिशेनं निघालेले आहेत. अवघ्या काही मिनिटांपूर्वीची ही दृश्य, devendra fadnavis यांच्या गाडीत बसून eknath shinde, चंद्रकांत पाटील राजभवनाच्या दिशेनं निघालेले आहेत. स्क्रीनच्या उजवीकडे आपण ही जी छायाचित्र सध्या पाहतो आहोत, हे फोटो आहेत सागर बंगल्यातले. devendra fadnavis यांचं हे शासकीय निवासस्थान आहे. eknath shinde यांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन devendra fadnavis यांनी केलं. यावेळेला भाजपचे महत्त्वाचे नेते उपस्थित होते. चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, आशिष शेलार हे भाजपचे महत्त्वाचे नेते यावेळेला उपस्थित होते. मात्र आता सध्याच्या घडीची ही अपडेट आपण पाहतो. devendra fadnavis यांच्या गाड्यांचा ताफा राजभवनावर जाण्यासाठी निघालेला आहे. सोबत eknath shinde, चंद्रकांत पाटील आणि भाजपचे इतरही काही महत्त्वाचे नेते असल्याचं समजतंय. थोड्याच वेळात devendra fadnavis यांचा हा ताफा राजभवनावर दाखल होईल. राज्यपालांची भेट घेतली जाईल, सत्ता स्थापनेचा दावा केला जाईल आणि या दोन्ही नेत्यांची म्हणजे devendra fadnavis आणि eknath shinde यांची संयुक्त पत्रकार परिषद देखील होईल. आणि या पत्रकार परिषदेनंतर शपथविधी नेमका केव्हा होईल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. सध्याची ही दृश्य आपण पाहतो आहोत आपल्या स्क्रीनवर. सागर बंगल्याबाहेरची ही दृश्य स्क्रीनच्या डावीकडे तर स्क्रीनच्या उजवीकडे सागर बंगल्यामध्ये eknath shinde आणि devendra fadnavis यांच्या दरम्यान चर्चा झाली. त्यावेळेस छायाचित्र आपण पाहतो आहोत. भाजपचे महत्त्वाचे नेते सुद्धा यावेळेला उपस्थित होते. छायाचित्रांमध्ये आपण पाहतो चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार दिसतायत. या आधी देखील आपण काही छायाचित्र पाहिली ज्यामध्ये आशिष शेलार सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले होते. अवघ्या काही मिनिटांपूर्वी devendra fadnavis यांच्या सोबत eknath shinde राजभवनाकडे रवाना झालेले आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या गाडीमध्ये यावेळेला चंद्रकांत पाटील सुद्धा होते. आता अवघ्या काही मिनिटांमध्ये फडणवीस यांच्या गाड्यांचा हा ताफा राजभवनावर दाखल होईल. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची हे नेते भेट घेतील. सत्ता स्थापनेचा दावा केला जाईल. भाजपचे आमदार आणि यासोबतच eknath shinde गटाकडे असलेले जे आमदार आहेत या आमदारांच्या सह्याचं पत्र हे राज्यपालांकडे सोपवलं जाईल, त्यांना सुपूर्द केलं जाईल आणि त्यानंतर हा सत्ता स्थापनेचा दावा फडणवीस आणि शिंदे यांच्याकडून केला जाईल.
दुसरीकडे राजभवनावर सुद्धा पत्रकार परिषदेची आणि त्यानंतर होऊ घातलेल्या शपथविधीची जय्यत तयारी सुरू असल्याचं समजतंय. एकीकडे सागर बंगल्याच्या बाहेर ज्या घडामोडी घडल्या त्या देखील आपण पाहिल्या. दुसरीकडे राजभवनावर सुद्धा आता हालचाली अत्यंत वेगानं होत असल्याचं दिसतंय. राजभवनावर शपथविधीसाठीची जय्यत तयारी सुरू झालेली आहे. राज्यातल्या सत्ता स्थापनेच्या घडामोडींना आता कमालीचा वेग आल्याचं आपण पाहतो. या सगळ्या सत्ता स्थापनेसंदर्भातल्या क्षणाक्षणाचे अपडेट्स फक्त न्यूज 18 लोकमतवर. न्यूज 18 लोकमतचे प्रतिनिधी या संदर्भातल्या अपडेट्स प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतायत. फडणवीस आणि शिंदे राजभवनाकडे रवाना झालेले आहेत. थोड्याच वेळात ते राजभवनावर दाखल होतील. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची भेट ते घेतील. शिंदे आणि फडणवीस यांच्या सोबत भाजपचेही काही नेते आहेत. सत्ता स्थापनेसाठी दावा केला जाईल. पत्रकार परिषद सुद्धा या दोन्ही नेत्यांची संयुक्तपणे होणार असल्याचं समजतंय. पत्रकार परिषदेमध्ये नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांवर हे दोन्ही नेते भाष्य करतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. खास करून eknath shinde नेमकं काय बोलणार याची सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. eknath shinde यांच्या गटाचं समर्थन असलेलं भाजपचं सरकार, devendra fadnavis यांचं सरकार हे अवघ्या काही तासांमध्ये आता अस्तित्वात येऊ शकतं. शपथविधीचा जो कार्यक्रम आहे तो सुद्धा राजभवनावर आज पार पडू शकतो. राजभवनावर नेमकं काय घडतंय जाणून घेऊया आपण. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. प्रणाली, काय नेमकी सध्याची घडामोड?
अजिंक्य, सध्या तरी आम्ही दरबार हॉलमध्ये आहोत, ज्या हॉलमध्ये पत्रकार परिषदेची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि आता devendra fadnavis आणि eknath shinde हे सुद्धा राजभवनवर पोहोचलेले आहेत. ते त्यांचे त्यांचे दोघांचेही पत्र, आपापल्या आमदारांच्या समर्थनाचं पत्र राज्यपालांना दाखवतील. राज्यपाल त्यांच्याकडे बहुमत आहे का हे तपासून घेतील आणि त्यानंतर त्यांनी केलेला सत्ता स्थापनेचा जो दावा आहे तो मान्य करतील आणि त्यानंतर हा दावा मान्य झाल्यानंतर हे दोन्ही नेते कधीही शपथविधी घेऊ शकतात. परंतु हा दावा मान्य झाल्यानंतर हे दोन्ही नेते दरबार हॉलमध्ये येतील, प्रसारमाध्यमांशी संवाद साधतील. जसं मी मगाशी म्हणाले की तब्बल 9 ते 10 दिवस राज्यामध्ये एक मोठं सत्ता नाट्य घडलेलं आहे. या सत्ता नाट्यामध्ये महत्त्वाचा भाग असलेले eknath shinde त्या कालावधीमध्ये फारच कमी बोललेले आहे आणि दुसरे महत्त्वाचे नेते म्हणजे devendra fadnavis हे सुद्धा केवळ एकदा प्रसारमाध्यमांच्या समोर आलेले आहेत.
हां
त्यामुळे आत्ता ती वेळ आलेली आहे जेव्हा हे दोन्ही नेते गेल्या 10 दिवसांमध्ये नेमकं काय झालं, त्याच्याबद्दल त्यांची काय भूमिका होती हे स्पष्ट करतील. त्यातही आपण काल बघितलं की मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी राजीनामा देण्यापूर्वी फेसबुक लाईव्ह केलेलं होतं. त्या फेसबुक लाईव्हमध्ये त्यांनी अनेक गोष्टी म्हटल्या की आम्ही ज्यांना प्रेमाने वागवलं त्यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यांनी आम्हाला धोका दिला आणि उद्या या सगळ्या लोकांचा एका नव्या सरकारचा पाळणा हलणार आहे तेव्हा त्याचे सोहळे साजरे करायचे आहेत त्या लोकांना, तर ते करू द्या, अशा पद्धतीची एक भावनिक साज त्यांनी घातलेली होती. त्यावर सुद्धा eknath shinde यांना काय म्हणायचं आहे, गेल्या कालावधीमध्ये eknath shinde यांना अनेक पद्धतीनं नावं ठेवण्यात आली, त्यांना गद्दार म्हणण्यात आलं, त्यांना पाठीत खंजीर खुपसला असं म्हणण्यात आलं. अनेक गोष्टी ज्या आहेत त्या eknath shinde आणि त्यांच्या गटाबद्दल बोलल्या गेल्या.
हां,
परंतु त्यांचं नेमकं दुखणं काय होतं ते आज हे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतील आणि आपला सत्ता स्थापन करण्याचा दावा मान्य झाल्याचं सुद्धा जाहीर करतील असं दिसून येत आहे. अजिंक्य.
बिलकुल बिलकुल. प्रणाली, अशाच आमच्या सोबत राहा. आपण बघतो आहोत फडणवीस आणि शिंदे यांच्या गाड्यांचा ताफा राजभवनावर आता दाखल झालेला आहे. राज्यपालांच्या भेटीसाठी फडणवीस आणि शिंदे आता दाखल झालेत. भाजपचे काही नेते सुद्धा यावेळेला फडणवीस आणि शिंदे यांच्या सोबत आहेत. शपथविधीच्या सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर राज्यपालांची भेट घेण्यासाठी हे दोन्ही नेते आता राजभवनावर दाखल झालेत. राजभवनाबाहेरची दृश्य आपण पाहतो आहोत सध्या आपल्या स्क्रीनवर. अवघ्या काही मिनिटांपूर्वी devendra fadnavis यांच्या गाड्यांचा ताफा हा राजभवनावर दाखल झालाय. एक्सक्लुझिव्ह ही दृश्य आपण पाहतो आहोत न्यूज 18 लोकमतवर. एकीकडे राजभवनावर आता राज्यपालांची भेट फडणवीस आणि शिंदे घेतील, दुसरीकडे नव्या सरकारची घोषणा थोड्याच वेळात पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली जाईल असं देखील समजतंय. काय नेमकं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून समोर येईल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नव्या सरकारची घोषणा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून होईल अशी जोरदार शक्यता वर्तवली जातीये. संध्याकाळी शपथविधी सुद्धा पार पडू शकेल असं देखील समजतंय. त्यामुळं राजकीय घडामोडी अतिशय वेगानं सध्या घडत असल्याचं आपण पाहतो आहोत.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड
uddhav thackeray यांनी बडक्या बंगल्याला अखेरचा
सर्वात आधी फक्त न्यूज 18 लोकमतवर.